गुजराती मराठी वादावर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सांगितले की ही देशाची निवडणूक आहे. महाराष्ट्रात मराठी भाषेचा प्रथम सन्मान झाला पाहिजे. त्याचबरोबर त्या त्या भागातील भाषेला प्रथम प्राधान्य झाले पाहिजे. प्रत्येक भाषेचा सन्मान झाला पाहिजे. कल्याणमध्ये महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या निवडणूक कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी अविनाश जाधव बोलत होते.
एकत्र रस्त्यावरती उतरलेली आहे आणि या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून देण्यासाठी पूर्ण कार्यकर्ते जोना जोमाने कामाला लागलेत. काय सांगा?
मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नऊ तारखेपासूनच कामाला लागली, जेव्हा सन्माननीय राजसाहेबांनी आमच्या शिवतीर्थाच्या सभेत सांगितलं होतं. परंतु मी आता जे काही प्रचारात फिरतोय, आता देखील काही वेळापूर्वी तुम्ही सगळे उपस्थित होतात आणि एक गुजराती समाजाची एक बैठक झाली, ज्या बैठकीमध्ये स्वतः महिला उठून घोषणा देतात आणि निवडून आणण्याचं आश्वासन देतात. मला वाटतं याच्या पुढे प्रचारात काय असतं, कारण अनेक वेळेला आम्ही प्रचार पाहतो तर उमेदवार हात जोडून उभा असतो. तिथे अशी परिस्थिती आहे की लोक लोक समोरून सांगतायत की आम्ही मोदींना निवडून देणार, आम्ही कपिल पाटलांना निवडून देणार. सो मला वाटतं आता ह्या कल्याण लो कल्याण भिवंडी लोकसभेमध्ये आता एवढंच राहिलेलं आहे की मताधिक्य किती असेल याच्यावरच मला असं वाटतं की प्रचाराची दिशा राहील. मागील अनेक वर्ष जे काही कपिल पाटील साहेबांनी काम केलं आहे ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे. नम्रपणा आणि ज्या पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे किंवा प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, पूर्ण खात्रीने सांगतो की आमचे संपूर्ण महाराष्ट्र सैनिक कपिल पाटील साहेबांच्या पाठीशी खंबीर उभे राहणार आहेत आणि शेवटचा मतदार जोपर्यंत आम्ही बाहेर काढत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
मराठी भाषेत
मला असं वाटतंय की आता हा विषय राहिलेला नाही आहे, बरोबर आहे. निवडणूक देशाची आहे, त्यामुळे देशाच्या निवडणुकीला देशभरात जिथे जिथे राहणारा प्रत्येक माणूस आहे त्याचा सहभाग असला पाहिजे, त्याच्या भाषेचा सहभाग असला पाहिजे. सो महाराष्ट्रात प्रथम प्राधान्य मराठीला असलं पाहिजे, पण त्याच्याबरोबर त्या त्या भागात राहणाऱ्या त्या त्या भाषिक लोकांचाही सन्मान झाला पाहिजे असं आम्हाला प्रखरेने वाटतं.
ठाकरे गटाकडनं ज्या पद्धतीने प्रचार केला जातोय की मराठाला
पराभव पराभव समोर दिसल्याच्या नंतर तुमची प्रचाराची दिशा बदलते. सो ठाकरे गटाला समोर पराभव दिसायला लागलेला आहे आणि त्यामुळे त्यांची दिशा बदलत चाललेली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.